दीपिका रणवीरच्या चाहत्यांसाठी गुड न्यूज. दीपवीरच्या घरी नवा पाहुणा येणार. दीपिका रणवीरच्या घरी पाळणा हलणार. बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोण आणि रणवीर सिंगच्या चाहत्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे, कारण दीपवीरच्या घरी येणार आहे नवीन पाहुणा. दीपिका पदुकोणने चाहत्यांसाठी ही घोषणा केली आहे. दीपिकानं आपल्या पोस्टमध्ये तारीखही जाहीर करून टाकली आहे, सप्टेंबर 2024. दीपिका प्रेग्नंट असल्याच्या चर्चा बाफ्टा अवॉर्ड्स वेळीच सुरू झाल्या होत्या. ब्रिटिश फिल्म अवॉर्ड्स म्हणजेच बाफ्टा वेळी दीपिका निवेदिका होती. चमकदार साडी परिधान केलेली दीपिका सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. दीपिकाचे बाफ्टा अवॉर्ड्स दरम्यानचे अनेक फोटोही तेव्हा व्हायरल झाले होते. बाफ्टा अवॉर्ड्स दरम्यान चमकदार साडी परिधान करून आलेली दीपिका पोट लपवताना दिसली होती. तेव्हापासूनच दीपिकाकडे गुड न्यूज असल्याची चर्चा सुरू झाली. दीपिका आणि रणवीर बॉलिवूडमधली सुपरहिट जोडी. गोलियों की रासलीला रामलीला सिनेमाच्या सेटवर दोघांची पहिली भेट झाली. एकत्र काम करताना दोघे प्रेमात पडले आणि 5 वर्षांच्या रिलेशनशिप नंतर म्हणजेच 2018 मध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. आता 6 वर्षांनी दीपिका रणवीरच्या घरी पाळणा हलणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.